नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या सर्वप्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि श्रावण महिन्यातील आणि पौष महिन्यातील या दोन मोठ्या चतुर्थ्या असतात. कोणी दर महिन्याला चतुर्थी करतात, त्यांना संध्याकाळी सोडली तरी जमते, नाहीतर कोणी पूर्णपणे उपवास करतात. या चतुर्थीचा पूर्णपणे उपवास करतात रात्री आणि दिवसा. परंतु मी दर महिन्याची करते, त्यामुळे मी आता गणपतीची पूजा करून चतुर्थी सोडणार आहे. त्यासाठी पहिले स्वयंपाक मांडला आहे, भात आणि दाणे उकडायला मांडले आहे आणि आता गणपतीची पूजा करून घेणार आहे. त्यानंतर मी स्वयंपाक बनवणार आहे. दाणे उकडायला मांडले आणि भात मांडला एक साईडने आणि आता मोदकाची तयारी करून घेणार आहे. मोदकासाठी मी प्रथम शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याचे छिलटे काढून मिक्सरमध्ये गूळ आणि शेंग मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ आणि शेंगदाणे टाकून बारीक करून घेतले. त्यानंतर त्याचे मोदक बनवून घेतले आणि पूजेची तयारी करून घेतली. त्यासाठी विड्याची पानं, दुर्वा, कापसाचे वस्त्र, फुलं, हळद, कुंकू, गुलाल, बुक्का आणि अक्षदा आणि सुपारी, पैसा एवढे पूजेचे सामान घेतले. पाणी छोट्या गडव्यामध्ये आणि एका प्लेटमध्ये सव्वा मूठ तांदूळ घेतले. त्यानंतर गडव्या ज्या गडव्यामध्ये पाणी घेतलं त्याच्यावर स्वस्तिक करून घ्यायची कुंकवाने. त्यानंतर गडव्यावर छोटी प्लेट ठेवायची व त्यावर गणपतीची मूर्ती ठेवायची. त्यानंतर जे आपण विड्याचे पान घेतले दोन, त्यावर पैसा, सुपारी ठेवून त्या सुपारीची पूजा करायची. हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, फूल व्हायचे. मला पांढरेच फुलं मिळाले तर त्यावर कुंकू लावून कुंकू लावून ते फूल व्हायचे, म्हणजे लाल फूल व्हायल्यासारखे होईल. त्यानंतर त्यावर दुर्वा व्हायची. त्यानंतर गणपतीची पूजा करायची. गणपतीला हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, वस्त्र, दुर्वा अर्पण करायचा. त्यानंतर दुर्वा आणि फूल व्हायचे.
Find the real, find the real me.
त्यानंतर मोदकाचा नैवेद्य दाखवायचा.
Seize the feeling, 'cause you know it's time for the meaning. Now we show.
त्यानंतर चतुर्थीच्या व्रताचं पुस्तक मिळते, त्यातील श्रावण महिन्यातील चतुर्थीची कथा वाचायची.
It's me, it's me, it's me, it's real me.
कथा वाचून झाल्यानंतर आरती करायची.
Real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's
पूजा केल्यानंतर भाजी बनवायची होती. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून मोहरीची फोडणी दिली आणि मिरची, लसण, टमाटर, कांदा याची पेस्ट बनवून घेतली आणि ती फोडणी दिली. त्यानंतर त्यामध्ये जिरा पावडर, धना पावडर, मसाला, हळद, तिखट, मीठ टाकून छान फिरवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये दाणे टाकले. दाणे टाकल्यानंतर छान फिरवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकले. अशा प्रकारे भाजी तयार झाली आणि एक साईडने पोळ्या बनवून घेतल्या आणि अशा प्रकारे पूर्णपणे स्वयंपाक तयार झाला. त्यानंतर देवाला नैवेद्य ठेवला. सासूबाईला जेवण दिले.
Find the real,
त्यानंतर यांना जेवण दिले. मी पण जेवण करून घेतले.
find the real.
आणि अशा प्रकारे आजचा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.